मित्रांनो सबस्क्राईब करा माझ्या युवराज घोगरे या चॅनलला आणि त्यानंतर आयकॉन दाबा आणि माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओचा आनंद घ्या हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओ खाली लाईक आणि शेअर नक्की करा इयत्ता चौथी परिसराभ्यास धडा सातवा आहाराची पौष्टिकता व्हिडिओ निर्मिती श्री युवराज घोगरे आणि सव ज्योती घोगरे विद्यार्थी मित्रांनो थोडे आठवा अन्नाची गरज कशासाठी असते अन्नामुळे आपल्या शरीरातील निरनिराळी कामे पार पडतात अन्नामुळे शरीराची वाढ आणि विकास होतो आहार म्हणजे काय दिवसभरात आपल्या पोटात जे जे व पेय पदार्थ जातात त्या सर्वांना मिळून आहार आहार म्हणतात कमी किंवा जास्त होण्याची कारणे कोणती आपल्या भूकेचे प्रमाण तसेच तब्येत वय करावी लागणारी मेहनत अशा काही कारणांमुळे आपला आहार कमी किंवा जास्त होत असतो सांगा पाहू आपल्या नेहमीच्या जेवणातल्या काही पदार्थांची नावे पुढे दिली आहेत ती वाचा भात मुगाची आमटी चवळीची उसळ गव्हाची चपाती ज्वारीची भाकरी कोबीची भाजी भोपळ्याचे भरीत गाजराची कोशिंबीर कांद्याची भजी लसणाची चटणी लिंबाचे लोणचे दही पापड आता या खाद्यपदार्थांचे दोन गट करा एका गटात जास्त प्रमाणात खाल्ले जाणारे पदार्थ घ्या तर दुसऱ्या गटात कमी प्रमाणात खाल्ले जाणारे पदार्थ घ्या जास्त प्रमाणात खाल्ले जाणारे पदार्थ भात मुगाची आमटी चवळीची उसळ गव्हाची चपाती ज्वारीची भाकरी कोबीची भाजी कमी प्रमाणात खाल्ले जाणारे पदार्थ भोपळ्याचे भरीत गाजराची कोशिंबीर कांद्याची भजी लसणाची चटणी लिंबाचे लोणचे दही आणि पापड मोठाले डाव किंवा चमचे वापरून यापैकी कोणते पदार्थ वाढून घेतो भात मुगाची आमटी चवळीची उसळ कोबीची भाजी भोप्याचे भरीत इत्यादी चहाच्या चमच्याने किंवा त्याहीपेक्षा लहान चमच्याने आपण कोणते पदार्थ वाढून घेतो लसणाची चटणी लिंबाचे लोणचे दही इत्यादी चपाती भाकरी भात हे पदार्थ आपल्या आहारात नियमितपणे असतात इतर पदार्थांपेक्षा ते आपण जास्त खातो म्हणून गहू ज्वारी बाजरी आणि तांदूळ हे आपले प्रमुख अन्नपदार्थ आहेत परंतु चपाती भाकरी भाताबरोबर इतर पदार्थ असणे आरोग्याच्या दृष्टीने महत्वाचे असते शिवाय हे पदार्थ जेवणात असले की जेवण रुचकर होते आपल्या जेवणात येणारे इतर सर्व खाद्यपदार्थ कोणकोणत्या अन्नपदार्थांपासून बनतात आपल्या जेवणात येणारे इतर सर्व खाद्यपदार्थ वेगवेगळ्या भाज्या कडधान्य इत्यादी अन्नपदार्थांपासून बनतात ज्या विविध अन्नपदार्थांपासून ते बनतात त्यापैकी काहींची चित्रे व नावे पुढील चौकटीत दिली आहेत त्यापैकी तुम्ही कोणकोणते पदार्थ पाहिलेले आहेत जे पदार्थ तुमच्या ओळखीचे नाहीत ते मिळून पाहण्याचा प्रयत्न करा चौकटीत दाखवलेल्या अन्न पदार्थांपैकी पिठे कोणकोणत्या पदार्थांपासून मिळतात ज्वारी आणि बाजरी इत्यादी लोणी तूप दही कशापासून मिळते दूध तेल कोणत्या पदार्थातून मिळते शेंगदाणा करडई तीळ प्राण्यांपासून मिळणारे पदार्थ कोणते दूध अंडी कोंबडीचे मांस आंबट गोड तिखट कडू लागणारे पदार्थ कोणते आंबट चिंच लिंबू कैरी गोड चिकू तिखट मिरची मिरी कडू कारले आपण कोणते पदार्थ कच्चे खातो काकडी मुळा इत्यादी अगदी थोड्या प्रमाणात वापरले जाणारे पदार्थ कोणते लवंग मिरी मिरची चिंच बऱ्याच जास्त प्रमाणात वापरले जाणारे पदार्थ कोणते ज्वारी बाजरी दूध आपण वापरतो त्या अन्नपदार्थांमध्ये किती विविधता आहे ते आपण पाहिले वेगवेगळ्या कारणांसाठी आपण वेगवेगळे पदार्थ वापरतो लोणी काढण्यासाठी दुधाची गरज असते भाकरी करण्यासाठी ज्वारी बाजरीपासून पीठ करतात पदार्थ आंबट करायचं असेल तर लिंबू चिंच करी यांचा उपयोग होतो गोड पदार्थ करताना उसापासून मिळणारी साखर किंवा गूळ वापरता येतात जशी अन्न पदार्थांमध्ये विविधता तशी लोकांची आवड आवडनिवडही वेगवेगळी असते त्याप्रमाणे आपल्याला काही पदार्थ वारंवार खाण्याची तर काही ना नावडते पदार्थ नेहमीच टाळण्याची सवय लागते परंतु शरीराच्या अन्नविषयक गरजा पूर्ण होत आहेत की नाहीत याकडे लक्ष देणे सर्वात महत्त्वाचे असते शरीराच्या विविध गरजा पूर्ण करणारे अन्नघटक सर्व पदार्थांमध्ये थोड्या अधिक प्रमाणात असतात काही अन्न घटकांपासून आपल्या शरीराला ताकद मिळते आपण दिवसभर अनेक कामे करतो खेळतो तसेच श्वसन करणे अन्नपचन होणे अशी अनेक कामे शरीरात सतत चालू असतात ही कामे होण्यासाठी शरीराला ताकद लागते काही अन्न घटकांमुळे आपल्या शरीराची वाढ होते रोजच्या कामांमध्ये होणारी शरीराची झीज भरून निघते काही अन्न घटकांमुळे शरीर धष्टपुष्ट बनते ऊर्जा देणाऱ्या पदार्थांचा शरीरात साठा तयार होतो काही अन्न घटकांची शरीराच्या विशिष्ट कामांसाठी गरज असते उदाहरणार्थ काही अन्न घटक शरीरातील हाडे मजबूत करण्यासाठी काही अन्न घटकांमुळे आजाराविरुद्ध लढण्याची शक्ती शरीराला मिळते शरीराची सर्वच कामे नीट होण्यासाठी भरपूर पाणी ही गरज असते आपल्या शरीराचे काम व्यवस्थित चालायचे असेल तर शरीर धडधाकट राहायला हवे म्हणून सगळेच अन्न घटक आपल्या आहारात असायला हवेत हे घटक विविध अन्न पदार्थांमधून कमी जास्त प्रमाणात आपल्याला मिळतात म्हणूनच आपण रोजच्या जेवणात विविध अन्नपदार्थांचा आलटून पालटून समावेश करत असतो असा आहार घेतल्याने शरीराचे चांगले पोषण होते विद्यार्थी मित्रांनो माहीत आहे का तुम्हाला महाग पदार्थ स्वस्त पदार्थांपेक्षा खूप पौष्टिक असतात असे अनेक जणांना वाटत असते पण ते खरे नाही सर्व महाग पदार्थ खूप पौष्टिक नसतात त्याचप्रमाणे सर्वच स्वस्त पदार्थ कमी पौष्टिक नसतात आहाराची पौष्टिकता टिकवणे खाद्यपदार्थ तयार करताना अनेक उपयुक्त ठरणारे अन्नघटक नष्ट होऊ शकतात तसे होऊ नये म्हणून पुढील प्रमाणे आपण काळजी घेऊ शकतो अन्न शिजवताना त्यात आवश्यक तेवढेच पाणी घालावे प्रेशर कुकरमध्ये अन्न शिजवावे किंवा अन्न शिजवताना त्यावर झाकण ठेवावे कडधान्यांना मोड आणून ती वापरावी मोड लहान आहेत तोपर्यंतच ती वापरावी मोड लांब होईपर्यंत थांबू नये पीठ चाळून कोंडा काढून टाकू नये चिकू अंजिरे द्राक्षे सफरचंदे अशी फळे सालांसकट खावीत त्याचप्रमाणे गाजर मुळा काकडी बीट अशा भाज्या अधूनमधून न शिजवता खाव्या किंवा त्यांच्या कोशिंबिरी कराव्यात जमेल तेव्हा दोन तीन पदार्थ एकत्र करावेत उदाहरणार्थ उसळीत कांदा व बटाटा यांच्या फोडी टाकणे आमटीत शेवग्याच्या शेंगा टाकणे एखादी डाळ भिजवून भाज्यांमध्ये टाकणे इत्यादी विद्यार्थी मित्रांनो आता पाहूयात जिभेची गंमत नेहमी सारखी आमच्या आळीतली सारी मुले संध्याकाळी बागेत जमली होती तेवढ्यात ताई आली ती म्हणाली तुम्हाला जिभेची एक गंमत सांगू का सारेजण तिच्या भोवती गोळा झाले ताई म्हणाली पाणी साखर न घालता गोड कस लागेल करूनच बघा आवळा चावून चावून खायचा आणि नंतर लगेच पाणी प्यायचं ते पाणी गोड लागतं मेरी म्हणाली अय्या खरच मला माहीत नव्हतं बाळू म्हणाला चव आपल्या जिभेमुळे कळते गेल्या वर्षीच आम्ही ते शिकलो पण एकाच जिभेवर वेगवेगळ्या चवी आपल्याला कशा समजत असतील सुभाषने पटकन विचारले मग तुला काय दहा जिभा हव्यात की काय त्यावर सगळे हसले मोनिका ताई म्हणाली अरे बाळू डोळे दोनच आहेत पण द्या पण त्या दोन डोळ्यांनीच आपण किती रंग पाहतो तसच एका जिभेन आपल्याला निरनिराळ्या चवी समजतात निरीक्षण करा सकाळी उठल्यानंतर स्वच्छ तोंड दुहा जीभ साफ करा आणि आरशासमोर उभे रहा. आता जीभ बाहेर काढा जीभ कशी दिसते ते नीट बारकाईने बघा जिभेवर छोटे, -छोटे उंचवटे दिसतील या उंचवट्यांना रुचिकलिका म्हणतात रुचिकलिका या शब्दाचा अर्थ आहे चव ओळखणाऱ्या कळ्या या रुचिकलिकांच्या मदतीने आपल्याला चव समजते विविध चवींचा आस्वाद निरनिराळ्या पदार्थांच्या चवी जिभेला कशा कळतात हे पाहण्यासाठी आपण पुढील कृती करून पाहू त्यासाठी आपल्याला पुढील साहित्य लागेल खडीसाखर किंवा गूळ मीठ चिंच किंवा लिंबू मेथीदाणे किंवा कारल्याची फोड आवळ्याची फोड यापैकी प्रत्येक पदार्थांची चव घ्या एका पदार्थाची चव घेतल्यानंतर खळखळून चूळ भरा आणि दोन मिनिटांनी पुढच्या पदार्थाची चव घ्या पुढील तक्ता वहीत लिहून काढा आणि पूर्ण करा गुळाचा खडा गोड मीठ खारट लिंबू आंबट कारल्याची फोड कडू आवळ्याची फोड तुरट मजेशीर खेळ खुणेने चव दाखवा हा खेळ चार पाच जणांनी मिळून खेळावा एकेका खेळाडूवर राज्य येईल ज्याच्यावर राज्य येईल त्याला इतरांनी एकेका खाद्यपदार्थाचे नाव सांगावे ज्याच्यावर राज्य आले आहे त्याने तो पदार्थ खाल्ल्याचे नाटक करायचे चौकशी लागली ते अभिनय करून दाखवायचे प्रत्येकाचे एकेका पदार्थांचे नाव सांगून झाले की पुढच्या गड्यावर राज्य येईल सर्व गड्यांवर राज्य येऊन गेले की खेळ संपेल खडे मिठाचा खडा खारट औषधाचा डोस कडू चिकूची फोड गोड कैरीची फड आंबट बुंदीचा लाडू गोड ठेचा तिखट आपण काय शिकलो आपल्या आहारात वेगवेगळे खाद्यपदार्थ येतात खाद्यपदार्थ बनवण्यासाठी आपण जे अन्न पदार्थ वापरतो त्यात खूप विविधता असते अन्न पदार्थांमध्ये आपल्या अन्नविषयक गरजा भागवणारे अन्न घटक कमी अधिक प्रमाणात असतात हे सर्व घटक आपल्या शरीरात योग्य प्रमाणात गेल्याने आपल्या शरीराच्या अन्नविषयक गरजा भागतात रुचिकलिकांच्या मदतीने आपल्याला विविध चवी समजतात विद्यार्थी मित्रांनो हे नेहमी लक्षात ठेवा आपल्या आहारात सर्वच अन्न असावेत अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आज आपण आहाराची पौष्टिकता हा पाठ समजून घेतला विद्यार्थी मित्रांनो It's sure, sure, yeah, sure, sure. sure, sure.